Maharashtrachi Hasyajatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे कल्याणची चुलबुली shivali parab. शिवालीचा अभिनयातील विनोदीपणा व नटखटपणा तर सगळ्यांनाच आवडतो. शिवाली सोशल मीडियावरही बरीच सक्रिय असते. नुकताच तिने इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. सध्या शिवाली तिच्या कुटुंबियांसोबत वेळ घालवत असल्याचं पाहायला मिळतंय. चला तर पाहूयात हा खास व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तिने समुद्रकिनारी केलेली धम्माल मस्ती पाहायला मिळत आहे. तर वेगवेगळ्या राईड्समध्ये बसून तिने ही ट्रिप एन्जॉय केलेली दिसत आहे. तर या ट्रिपमध्ये शिवाली आणि तिच्या कुटुंबियांनी पोपटीचा बेत केलेला पाहायला मिळतोय. एका मडक्यात शेंगा, चिकन या सगळ्याचं मिश्रण करत या हटके डिशवर सगळ्यांनीच ताव मारलेला दिसत आहे. दररोजच्या शूटिंगनंतर शिवालीने या ट्रिपचा मनमुराद आनंद लुटला आहे. शिवालीच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलेलाही पाहायला मिळतोय. शिवाली सोशल मीडियावर वेगवेगळ्या लुक्समध्ये फोटोशूट करत चाहत्यांच्या पसंतीस उतरते. तर सध्या ती महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहे. तर शिवालीला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठीही चाहते उत्सुक आहेत. तुम्हाला शिवालीची ही ट्रिप कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.